कत्तलीस जनावरे घेऊन जाण्याच्या संशयावरून एकाच केली मारहातर महिलेश छेडछाड दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास शेंद्री रेल्वे स्टेशन ते शेंद्रीकडे जाणाऱ्या रोडजवळ फिर्यादी शहानवाज पुरेशी राहणार पापनस तालुका माडा व फिर्यादीच्या पत्नी आपल्या चारचाकी गाडीतून जात असताना सुमित नवले किशोर आकोसकर खंडू जाधव विजय पोकळे गोपाळ सुगंधे व इतर पाच ते साहित्य काळ्या रंगाची स्कॉर्पिओमधून येऊन फिर्यादीच्या कारला स्कॉर्पिओ गाडी आडवी लावून कारवर दगड कोयता गज पाईप काट्याने मारहाण करून काच फोडून फिर्यादीला खाली ओढून जनावरे वाहतुकीच्या गाड्या घेऊन जात असल्याच्या संशयावरून कोयता लोखंडी गज लोखंडी पाईप काट्याने डोक्यात कपाळावर पाठीवर हातावर बेदम मारहाण करून जखमी केले आणि फिर्यादीच्या पत्नीचा विनयभंग करत पंच्याऐंशी हजार रुपये बळजबरीने काढून घेतले तसेच कारचे साठ हजार रुपयांचे नुकसान केले म्हणून वरील आरोपींविरुद्ध फिर्यादीने बार्शी तालुका पोलिसात गुन्हा दाखल केला असून बार्शी तालुका पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत शेंद्री गावाच्या अलीकड माझ्यावर हल्ला झाला शिफ्ट गाडी होती पैसे वगैरे काढून घेतलं पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या गोरक्षकवालीची होती ती गाडी त्यांनी पैसे काढून घेतली मारहाण केलं हात लावून मारलं डोकं फुल माझ साधारण पाचशे पाचशे दरम्यान मंडळीला मंडळीला कशा, कशाला मारलं तुम्हाला काय म्हणून की गाडी थिक बोल कि मारे समाज की मारे हा गायची गाडी गाय घेऊन चालले स्विफ्ट मध्ये असं समजून मारलं तुम्हाला तुमच्याकडे गाडीत काय होत काय नव्हतं आम्ही दोघं निसतो पैसे होते आमच्याकडे हजार रुपये होते आमच्याकडे